वाढत्या चेन स्नॅचिंग संदर्भात ज्येष्ठ नागरिक धास्तावलेत. नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांचा मोकळा सुळसुळाट आहे. चोरांनी आता नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्द देखील टार्गेट केली की काय, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. ज्येष्ठ नागरिकांना रस्त्यावर चालणं देखील मुश्किल झालंय. अवैध धंद्यांकडे कमी लक्ष देणं आणि सोनसाखळी चोरांच्या मुसक्या आवळणं नाशिक रोड पोलिसांपुढे आता मोठं आव्हान उभं ठाकलंय. जेल रोड परिसरातील मराठानगर भागामध्ये घरात प्रवेश करणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 1.5 तोळे वजनाची सोनसाखळी दुचाकीस्वार चोरांनी पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं उंबरठ्यावर येऊन हिसकावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक रोड, जेल रोड, उपनगर, जयभवानी रोड या भागामध्ये दुचाकीस्वार चोरांनी धुमाकूळ घातलाय. या प्रकरणी फिर्यादी शोभा भगवान पाटील यांनी फिर्याद दिली आहे. बुधवारी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. कॉलनी रस्त्यानं पायी चालत गेटमधून घरात प्रवेश करत असताना पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं त्यांना दुचाकीस्वार चोरांनी थांबवलं. यावेळी चोरांनी 80,000 रुपये किमतीची सोनसाखळी हिसकावून नेल्याचं फिर्यादीत म्हटलंय.